राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बाबा जे काय आपला गहू आहे, ह्या गव्हाला जे काय आपण उंदरं लागू नये म्हणून काय काय केलेलं आहे, तर अंतर ठेवलेलं आहे जास्त आणि दोन्ही वळीतलं अंतर जास्त ठेवलं आणि दोन्ही जे काय हे वरम असतो, हे वरमामधलं हे दोन्ही वळीतलं म्हणजे हे वरम आहे का वरमात. आणि बाकीचे आपले बरेचसे शेतकरी बांधव काय करतात, हे असं असं बी पेरतात आणि असं पेरतात, म्हणजे दुहेरी असा मारणाचा दाटवा होतोय म्हणतात. आणि असला दाटवा झाला की ना ऊन लागत नाही, तिथं ऊन भेटत नाही, काय नाही, मग उंदराला चांगली मजा होती त्यांची. आणि तिथं लय मोठे असे धवाडं हे केले की मग काय होतंय, गव्हाचं नुकसान लय मोठं होतंय. मग त्याच्यामुळे आपल्याला ती एक चूक टाळायची बरं का पुढच्या वेळेस. आता जाऊ दे, पण कोणतं पीक करताना असा दाटवा नाही करायचा. आणि ह्याच्यात आपण हे धना केलेला आहे बाई, इथं या बाई धना दिसतंय, इकडं धना दिसतोय, ह्याच्यामुळे ती एक फायदा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट माहिती का, आता इथं बऱ्याच ठिकाणी आता सुकलंय ते फुलं असतात आपले गिरीपुष्पाचे फुलं आहेत. ह्याच्या प्रत्येक ह्याच्यात नाही म्हणलं तरी आपण ना 2 गोण्याभर ह्याच्यात फुलं टाकलेले आहेत. एवढे हे 1.25 एकरची जी का पट्टी का आपली एक 1.25 एकरची, त्याच्यामध्ये दोन्ही गोण्या आपण फुलं ठेवले. आणि ते फुलं बी केव्हा ठेवायची माहिती का, वंबी बाहेर निघायच्या टायमाला जर आपण ती फुलं जर ठेवले का, वंबी बाहेर निघण्यास आणि ते उंदीर येण्यास संगच होते. म्हणजे निसर्गाने त्याला काय अशी देणगी दिलेली की बाबा दाणा भरायच्या अवस्थेच्या आधी ते त्याचे घर तयार करतात कुठं आपल्या ह्याच्यामध्ये गव्हामध्ये. आणि ते दाणा भरायच्या अवस्थेत आलं की लगेच आपले उंदरं त्याचं ते काम चालू करतात आणि चिकाळ्यात ते गहू जास्त खातात. त्याच्यामुळं वंबी बाहेर यायच्या टायमाला जर आपण ते फुलं ठेवले, गिरीपुष्पाचे फुलं आता कुठं बी असतात, रोडच्या कडेने असतात, नाही तर फॉरेस्ट खाते जमीन असते, गायरान असते, वरणाला कुठंतरी ते वाड्याला हे कुठंतरी झाडं आपले बरेचसे उगालेले असतात, त्याचे ते फुलं घ्यायचेत. हे फुलं तुम्हाला दिसतात तसे, आणि ते फुलं आपल्या रानामध्ये ठेवायचे. एकरी आपल्याला 2 गोण्या भरून फुलं आणायची आणि आपले टाकून द्यायचे. त्याच्यामुळं काय होतंय, एकदा आपल्या जमिनीसाठी त्याचं खत म्हणून बी चांगलं कामाला येतंय बरं का. आता तुम्ही म्हणता ना एवढीशा खतामुळं काय, त्याच्यात नायट्रोजनचं प्रमाण एवढं भरपूर आहे आणि फॉस्फरसचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे, त्याच्यामुळं आपल्याला त्याचा एक फायदा होतो. जे काय फुलं टाकतो का, ह्या फुलाच्या वासामुळं ह्याच्यामुळं उंदीर सापसुद्धा येत नाही. त्याच्यामुळं आपल्या दारी हे धरायसुद्धा त्याची अडचण येत नाही. त्याच्यामुळं आपल्या त्या फुलाचा वापर करायचा. पण कधी करायचा आहे, ज्या वेळेस आपण उंदरं लागायच्या आधी, नाही तर काय होतं आपण उंदरं लावायचं वाट बघतो, तर उंदरं लागले की मग आपण ते गोळ्या औषधं टाकतो, काय टाकतो, मग त्याच्या आधीच जर आपण फुलं जर टाकले तर आपल्याला विषारी औषधं हे ते काय वापरायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे त्याचा वापर करा आणि आपलं पीक वाचवा. मला एवढं सांगायचं. धन्यवाद. राम राम.